राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. सगळे आजी लोक व्यवस्थित आहेत. आपलं बांधकामाचं काम व्यवस्थित चाललेलं आहे आणि आहे थोडासा गाळ वगैरे सगळ्या काही गोष्टी आहेत, काढू, व्यवस्थित करू. आणि आधीच म्हणतात घर आणि लग्न हे दोन्ही गोष्टी खूप विचारपूर्वक कराव्या. घरही खूप विचारपूर्वक बांधावं लागतं. एकदा त्याचं ते सगळं बिघडलं, सगळं बिघडतं. लग्नाचं एकदा सूत्र बिघडलं की सगळं बिघडलं. म्हणजे ताई आज काहीतरी वेगळंच सांगतायत. तर लग्नावरून आणि बाकीच्या ह्या गोष्टीवरून मला जरा आठवलं. हसण्यासारखं नाहीच आहे, पण ते लग्नाचं आणि घराचं ते बोलले म्हणून थोडंसं मी हसले. तर मला एक सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की राग येतो, प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. राग आल्यावर काहीतरी करून घ्यावं वाटतं, आत्महत्या करावी वाटते जास्त करून महिलांना. त्याच्यात मीही असेल, माझ्यापासून उदाहरण घेऊन चालते मी. मीही काही वर्षापूर्वी बऱ्याचशा गोष्टीमधून बाहेर पडले. मलाही वाटायचं आपण काय केले, जीव द्यावा, मरावं, हे सगळं करावं. पण उदाहरण माझं घ्या आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीत संघर्ष करायला शिका. मी म्हणत नाही की मी खूप मोठी आहे, खूप संघर्ष केले, मी काहीतरी वेगळं केले, तसं नाही म्हणायचं मला. फक्त स्वतःचा जीव कधी संपवू नका. काहीतरी पर्याय शोधा, मार्ग शोधा आणि आपल्या मुलांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी थोडंसं जास्त सोसावं लागलं तरी काही हरकत नाही, पण सगळं काही एक दिवस चांगलं होईल असं विचारात करा. काल एक ताई आली होती माझ्याकडं आणि ती ताई घरातून बिना फोन घेता बाहेर पडली आणि कसं कसं ते रडत रडत आली इथपर्यंत माझ्यापर्यंत. रस्त्यांचे कुणाचे कुणाचे फोन घेऊन मला फोन लावत होती आणि मग माझ्यापाशी आली, खूप रडली, खूप रडली, म्हणजे त्या रडण्याला अंतच नव्हता. आणि ताई मी आज तुझ्याकडे आले नसते तर मी कुठंतरी जीव दिला असता, माझ्या हे झालं असतं. मला खूप वाईट वाटलं. पण काही वेळाने खूप छान असं मी राग शांत करू शकले आणि सगळं ते हे शांत करून त्या ताईला खूप छान असं समजावलं आणि खरंच ती ताई पण समजली आणि हसत हसत ती तिच्या घरी गेली. घरी जाऊन मला फोन लावला, म्हणे ताई मी पोहोचले घरी. मी सांगितलं की परत असं कधीच करायचं नाही आहे, घरातून मुलं वगैरे सोडून कधीच बाहेर पडायचं नाही आणि स्वतःला तर कधीच काही करून घ्यायचं नाही. आयुष्यामध्ये खूप सारं सोसावं लागतं, भोगावं लागतं. आणि ठीक आहे ना म्हटलं, काय आता त्याला काहीच करू शकत नाही आपण. तर ती ताई गेली. आणि प्रत्येकाला मी खरंच सांगते की असं रागावैतागाने घरातून बाहेर पडू नका. तुम्ही मागं एक बातमी बघितली असेल, रागाने ती ताई एक बाहेर गेली, मंदिराच्या तिथं बसली, वेगळंच घडलं पुन्हा तिच्याबरोबर. लोक विश्वास जिंकून घेतात रस्त्यावर बसल्यावर बायकांचा, काय काय घडतं आपल्याला कळत नसतं. आपण थोडंसं रागात असतो, थोडंसं कोणी प्रेमाने दोन गोष्टी बोललं की आपण वाटतं आपल्याला हे समोरचं चांगलंच आहे, असं नसतं. म्हणून खरंच तुम्हाला माझं हात जोडून विनंती आहे, घरातून रागाने कधीच बाहेर पडू नका. राग आला तर शांत कुठंतरी 2 मिनटं बसा, परत घरी जावा, घरापासून लांब पण जाऊ नका.
थोडंसं जवळपास कुठं मंदिर असेल तर बस लगेच घरी जावा. तुमचं दुःख कुणाला व्यक्त करू नका, सांगू नका जास्त बाहेर बसल्यावर रस्त्यावर, आणि मग काय होईल काहीच सांगता येत नाही आपल्याला. पण खरंच एक जरी माणूस कुटुंबातलं गेलं तर सगळं कुटुंब विस्कळीत होतं. तर तुम्ही तेवढी प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या आणि छान राहा, आनंदी राहा. दुःख हे सगळ्यालाच आहे. मी म्हणतच नाही की तुम्हाला वाटेल की ताई आता तुमचं सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही असं बोलताय का तसं. बरेचसे प्रश्न आहेत, बरेचसे सगळ्या गोष्टी आहेत, पण स्वतःला समजावा, स्वतःला, आणि एक दिवस तुम्ही छान उभे राहचाल एवढ्या विश्वासाने रोज आयुष्य जगत राहा आणि सगळं चांगलं होईल. देव तुमचं सगळं चांगलं करेल सगळ्यांचं. अमृता बसले इकडं आणि आज जरा तिला निर्मळ आंघोळ घातले, म्हणजे तिचं डोकं वगैरे धुवून घेतले छानपैकी, मस्त असे डोसकं धुतले. आंघोळ घालावं लागतं हिला पण कधी कधी. तर ठीक आहे, छान आहे तू, मस्त आहे. हां, तेल लावले जरा असं. आई कशी आठवड्यातून एकदा तेल लावते डोक्याला, तसं तेल लावले घासून जरा तिला खोबऱ्याचं मस्तपैकी आंघोळ घातलेली आहे. बसले इथं, कारण तिला कळत नाही, ती लहान आहे म्हणून तिला जरा आंघोळ घालावं लागतं. रानू कुठं सोडले ग राणी पिल्लं? हे बाय पिल्लं कुठं आहेत? लय जीव आहे पिल्लाचा बरं रानूचा. फुलाची कळी कोणी तोडली माहिती नाही इकडं. गुलाबाचं फुल कळीच तुटली. हा इथं जा पिल्लं, धर अमृता. <laughs> हा मस्त. हा, लावा लावा डोक्यात लावा. काय पाहिजे रानू तुला? हे ना मी इथं ब्रह्मकमळ लावलं होतं, तर हे एक पान आहे ना फुटलेलं आहे, पूर्ण पान नव्हतं, हे पान फुटलंय पूर्ण. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर हे राम राम.
राम राम.
तर हे शेंगा म्हणजे खूप चांगले आहेत हा. म्हटलं धुवून असं वाळू नाही का. काल परवा पण भाजी केली होती. ह्याला वाळवल्यावर पण आहे ना मीठ लावून, आणि ह्याला जर तळायचं, बरोबर आहे का ना?
हो, वाळल्या शेंगा वाळलीच लोक.
वाळवतात ना?
हा, पण वाळल्या ना आपण परत शिजायला एवढ्या शेंगा पडत.
हा हो का?
हा.
मग आता परवा पण भाजी केली होती, म्हणलं नीट करून ठेवा.
मस्त वाळल्या शेंगाची भाजी चांगली लागते.
चांगलं लागते की मग, कोण म्हणलं वाईट लागते?
हा,
होय का अक्का?
आपल्या चांगला.
चांगली आहे, चांगली.
हा, आमच्या अक्काचं बी काम लय निर्मळ असते बरं काय, बरोबर का सुंदराजी?
हो हो हो.
तर भेंडी थोडी चिरून ठेवली इकडं, आणि कलावती आजी आणि वैशाली करतायत चपात्या. झाल्या का? किती राहिल्यात अजून चपात्या? एवढ्याच राहिल्यात का? हा, भाजी काय केली? हा भात आहे वाटतं, इकडं वरण आहे.
काय केले भाजी? हा, मस्त वांग केले आज. अजून भेंडी करायची आहे बघा. अजून उसावरची शेंग असेल तरी, उसावरचीच म्हणतात ना?
हा, उसावरलीच म्हणतात त्याला.
उसावरलीच म्हणतात ना?
हो हो.
हा, अजून ही शेंग करायची आहे. चिमण्यांचा बघा किती कालवा उठलाय. मंदाई सावलीत बसले, ऊन नको का? मग त्या इकडे इकडे चल, चल इकडे चल. लुसूला जरा कपडे घातले बा. माझी पण आले का इकडं?
आजी.
रामकृष्ण हरी.
राम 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 कृष्ण हरी.
राम राम. कधी आलेस तू?
त्या फिरवाले खाली.
चहा पिल्यावर. बर बर. चालली का तू? जरा व्यायाम केला का? आजकाल तू चालत नाही लय.
चालती ताई.
चालते ना?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हे काय करते पिल्लू तुझ्यापाशी? तुझ्यापाशी का? बर बर. लुसू कुठे गेली? ए लुसू, इकडे तू. काय घातलंय दाखव. हे बघा, लुसून काय घातलंय बघा. काही नाही, मोठ्याला तर शर्ट घालू शकत नाही. शर्ट घातलं ना तर तो फाडून टाकतो सगळं अंगावरला. आणि लुसूनी घातले शर्ट. लुसू शाणी बाई माझी, ऐकती सगळं, सगळं माझं ऐकते ती. हो, दाखवली आणि चालली. काय घातलं माहिती तू? कपडे घातले? होय लुसू, तू कपडे घातले? माहिती का, लय गुणाची आहे. अंगावर झाप घ्यायची असते ना जवळ गेले की लगेच. कोण आहे गुणाचं? कोण आहे गुणाचं? लुसू गुणाची. सेकंड सेकंड कोण देते? सेकंड कोण? काय झालं बायला माझ्या? बरं बरं, जा मला काय, जा जा, मी पण चालले. हा हा, काय तसलं तोंडवारी करून काय काय काय? हो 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 हो, बोलायचंय की हुशार आहेत ना हे तिन्ही, खूप हुशार आहेत. हे तर बघा, हे तर एक नंबरीच आहे. चला वरती जाऊन येऊ जरा. चिमण्यांचा किती कालवा उठलाय. शेंगा लागल्या छान बाबळीला, हाय ना? राणू, पिल्लांना सांभाळ, अशी बसू नको राणू. चला वरती जायचंय मला. एवढ्या तोडल्यात का शेंगा?
हा हा.
आका, बांगड्या का वेगवेगळ्या घातल्या ग?
तिकडली फुटली एक फुटली म्हणून घातले.
फुटल्या. आल्या वत्सला आजी आल्या. रामकृष्ण हरी वत्सला आजी.
नाही रे मॅडम.
काय चाललंय मग?
काय नाही, वनाला आले आता.
उन्हाला आलात? वरती जाऊन येऊ का जरा?
रामकृष्ण हरी. राम हरी, राम राम.
हे बघा, तुम्ही काय करताय दोघी जण इकडं? हा,
थांबलाय.
काय झालं? हा, काय नाही.
काय नाही.
अरे वा, काय हुडकते तू?
ते काय ते डबा लावला.
छान राहतात मस्त आपलं. ही काय म्हणतात चौघी जण इकडं?
काय नाही.
ए म्हातारे आजी, काय ग?
काय नाही बाई, हिंडतत फिरतत हिथच.
हिंडतोत फिरतोत, काय काय करतोत? होय छकुले,
काय नाही करीत.
हो.
काय काय करतोत?
हिंडतो फिरतो बोलतो.
<laughs> बोलतो. कशी साडीवर लुगडं कशी वडते बघितलं का धरून?
वा रे वा.
हा.
वा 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 वा.
किती छान साडी नेसली तुम्ही.
आवडली तुला?
हो.
हो, मस्त आहे.
मस्त आहे.
हो, छान आहे.
ए, तुला आवडली का माझी साडी?
हा, आवडली, चांगली आहे, छान आहे.
खाली बसू नको. खाली बसू नका. इथे एक चटई हात राहा अजून. गारट्यात खाली बसायचं नाही. छक हा.
बरं आहे. बरं आहे.
बरं हाय.
हो.
आज डोकं धुतलं वाटतं?
नाही धुतलं.
नाही धुतलं. छान तेल लावले मस्त. इकडं कोण कोण आहे अजून? मंगल मावशी, मोनाजी, चला बाहेर. आणि ताई कुठे आहेत?
खाली.
खाली.
नाही ना खाली. आणि ताई
कोण नाही आला खाली.
नाही ना का? कुठे आहेत आणि ताई?
इकडं नाही आले आई.
आहे आहे.
हा.
इकडं नाही तर वर.
नाही आले.
आणि ताई कुठे आहेत?
गाडी ती खालीच होती, पुण्यामध्ये बसले असते.
हा, तिकडं बस.
नाही नाही.
काय माहिती, तिने कुत्रे पैसे जातो सकाळी गेलो.
मंदाई, मंदाई, आणि ताई कुठे आहेत? आ?
खाली कुत्र्याजवळ बसली.
अगं माहीतच नाही बघ, मी तिथून आलीये त्या गाडीच्या आड लपले असतील. हे काय सांगावं आणि काय नाही बाबा. पाठवा बरी.
पाठवाय वर.
काय चाललंय मग शैलाजी?
काय नाही.
बरं आहे का?
हो.
मंगल मावशी, काय चाललंय? मोनाजीचं काय चाललंय? काय फडाफडी, शिवाशिवी, शिलाई काम? हा, मस्त.
हो.
हा, मस्त.
हो.
चांगले बाबा तुम्ही.
खुश आहे.
हा.
बरे.
खुश आहे.
हा, रोज खुश आहे तुम्ही.
तुम्ही का खुश नाही?
कवा खुश नाही? बरं आहे, आनंदी आहे की ग, उलट आनंदी असायला पाहिजे. हा, मग काय चाललंय सगळेजणाचं?
सगळे मंडळी
बरं आहे का?
हो, बरं आहे.
बरे.
बरे सगळे आई.
बरं आहे?
छान आहे.
अगं लाल साडी आहे, रोजची साडी आहे ही. माझ्या साडीलाच बघतायत आज सगळे.
नाही, छान आहे.
लय छान आहे.
कलर चांगला आहे.
कलर चांगला आहे. चांगला आहे कलर.
ए आंधळे, तुला कुठं दिसते? हा हा.
लाल दिसतंय की.
हेट, तुला कुठं दिसते?
बाय.
तू आंधळी आहे. हा, दिसलं का?
नाही बाई गे.
नाही बाई ग.
छान आहे, छान.
छान आहे.
हो.
छान आहे साडी.
काय तर मस्त आवडला तुला?
तुम्ही पण छान आहे.
छान आहे.
आ?
तुम्ही बी छान आहे.
मी बी छान आहे.
हो.
हो बाय.
साडी पण चांगली आहे, छान आहे.
साडी
साडी चांगलं आहे.
बघा माझ्या आजी लोक मलाच आता मी ह्यांचं कौतुक करायला वरी आले तर हे मला चांगले.
हा.
लक्ष्मी सारखं दिसते आई.
कशासारखी?
लक्ष्मी.
लक्ष्मी.
आमच्या आई तोंड चांगलं दिसतं आमच्या आईचं. नाही.
तुमच्या आई काय काय तरच बोलत बसते तू उगाच.
मग नाही नाही, लक्ष्मी आहे खरंच. लक्ष्मी.
कशाची लक्ष्मी आहे?
लक्ष्मी.
छकुलीन लाव लक्ष्मी ठेवलं बाय माझं आता आजपासून. होय, लक्ष्मी नाव आहे माझं.
हा, लक्ष्मी.
हा.
असू दे की लक्ष्मी.
असू दे.
हो.
बरं.
तुझी आकी आहे.
हा.
काय नाव ठेवायचं ते ठेवा. जाऊ का मी आता?
हा.
या या.
हा, येऊ? जाऊ का म्हातारे आजी?
हो, जावा. आओ.
जाऊ?
शाळेत ना?
हा.
मॅडम.
शाळेत जावा.
मॅडम, एक गोष्ट सांगू?
हा.
खरं वाटेल ना तुम्हाला? बैलगाडीत बसलोत आपण, बैलगाडीत.
हा.
मला घर दाखवलं, नेलं.
बर.
मी खाली पडले आणि त्या बैलाने वडीत आणलं, तुम्ही मला वर बसवलं.
<laughs> स्वप्न पडले बघा आता ह्यांना, घराचे स्वप्न पडायला लागले. तर घरात मी बैलगाडीत घेऊन गेले म्हण आणि ते बैलांनी पाडलं आणि मी उचललं.
छान.
छान स्वप्न पडाले तुम्हाला.
नाही, चांगलं चांगलं बाई.
मग नंदी नंदी महाराज आले स्वप्नामध्ये.
छान स्वप्न.
हा.
नाही, चांगलं आहे, चांगलं.
आणि तर ताई, कुठे होता तुम्ही?
मी खाली होती.
हा, कुठे होते तुम्ही?
ते खाली खाली.
कुठे लपल्या होत्या?
लपल्या नव्हत्या. मला उभं राहा म्हटलं, उभं राहिले अखंड.
अखंड कुठं उभ्या राहिल्या?
तिकडे उन्हात.
उन्हात?
हां.
मी मगाशी आले होते की मंदाई भामा आजीला भेटले. तुम्ही कुठं होतात? गाडीच्या आडवे तिकडं?
नाही नाही, तिकडे.
नाही म्हणते.
सांगायचं आता कसलं ऊन लागतंय, त्या उन्हामध्ये कुठंतरी आडबाजूला नका बसू.
कडक आहे, कडक.
हा, चला निघू का मी?
हा, या परत मग.
या या.
हो, येते.
आशीर्वाद.
धन्यवाद.
आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.